बाई, या भाऊजीकडे ना मला आहे ना पावाच लागणार आहे का हो, भाऊजी?
काय?
हा, तुम्ही तर पार बाण पार कुरीत कुरत आले आमची इथं पार.
कुरीत कुरीत आलो काय?
मग आमचं इथपर्यंत आहे, इथपर्यंत माहिती आहे का?
तू डोकं आहे का ठिकाणावर? तू इथपर्यंत आहे का तू बोल? हा?
भाऊजी जरा नीट बोला, तोंडाला लगाम घालावा जरा.
मग? डोकं मग काय तुला काय आवाज आवा घालू काय मग?
म्हणजे आमच्या घरी कोण नाही म्हणून तो याचा फायदा घेतो काय?
हा? तू तर डायरेक्ट इथपर्यंतच म्हणते तू, बरी नाही त्या तिथपर्यंत म्हणली त्या पपाईच्या झाडापर्यंत. हा?
पप्पा कस काय म्हणा, इथपर्यंत म्हणा, जिथपर्यंत आहे ना तिथपर्यंतच म्हणा मी, समज.
अरे जरा आठ होई जरा जिबीला. तू तू तिकडे तू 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 पाय ना.
अरे तू पण आहे ना धीर आहे ना तर धीरावानी राय, लगेच लगेच याच्यावर नको येऊ उमऱ्या तुमऱ्यावर, समजलं ना?
हा? मग? मग तू कस काय म्हणते इकडचं माय होला तिकडचं तू आहे होला ना असं तसं ना?
जसं तुझा भाऊ झाला तर बायको वाणी बोलतो, चर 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 भाजले लवंगी मिरची वाणी.
मग? हे बघ, हे तुला दिसत आहे का हे बी म्हणते? हा, हे आपल्याच रस्त्यात आहे माहिती का? इकडं मायाच्या त्याच्यात हे सगळं मायाच्या त्याच्यात आहे सगळं. हा, पाहिलं का तू नीट पाय तो डोळे फाकून.
डोळे फाकून म्हणजे? मग काय
मग वरून तो काय म्हणते की हा इकडं इथपर्यंत आहे मायावाला तिथपर्यंत आहे.
कोरलं म्हणून तर बोलला ते ना मग.
पाहिलं ते लाईट आणि ते कुठे आली ती पाहिली का? मायाच्यावर आली माहिती का?
मग काय करायचं आता, काढून टाकायचं का मग ते?
मग काढून टाकायचं म्हणजे मग तू असं का बोलतीस इथपर्यंत आहे तिथपर्यंत आहे?
हा, मग बोलायलाच ना, दिसल्यावर बोलायलाच ना मग मी.
काय दिसल्यावर काय बोलशील तू?
बाण कोरला म्हणून तर बोलते ना बाबा.
बांध कोरलाय का? काय बोलतीस आणि काय नाही तू? हा, तुला काहीतरी पटायला पाहिजे तुला.
मग काय कोरला मग?
हे बघ, तू काय ना चुलत भावजं आहे म्हणून तुला आहे ना समजून सांगतो ना, तो जागेवर दुसरं जर असतं ना तर कार्यक्रमच केला असता त्याच्यावाला.
तू पण धीर आहे म्हणून मी नीट नीट राहते, समजलं ना?
हा,
तू पण हा, तू तुझ्या हातमध्ये रे, हात नको पार करू.
काय नीट राहतीस रे? मग इकडे कुठे येतीस पार?
इकडं कुठं इथे पार?
तो तो पाय तिकडं.
अरे तुला धाकणा धोका माजलाय बोका.
हा, धाकणा धोकन मारला बोका.
मग भांडतो नुसतं बाया संग भांडतो का?
भांडतो म्हणजे
मग घरचे असून भांडतो तू.
जाय रे. हिच्याकडे ना, हिच्याकडे बघावंच लागेल.
चल बाई, लय उशीर झालाय. एवढा टाइम असतोय कुठं?
बरोबर आहे, ऐकलं ते खरंच होतं काय नू? असं कॉलेजला कोणी पर्स घेऊन जातं का मोबाईल घेऊन?
ही बरं झालं बाई, मी या फुलाचं झाड लावलं बाई. चांगले फ्रेश फ्रेश फुलं आहे बाई. बाजारात गेलं कसे फुलं देतात बाई लोक पाणी मारून देवासाठी, कसे हात कसे काय नाही का. हे फुलं लयच भारी भारी बाई.
काय चाललंय?
अगं काही नाही, काय फुलं तोडून राहिले देवाला.
अगं बाई, लयच देवपूजा बिजा. हा
मग देव देव करते बाई मी. मग काय आता देवाचंच नाव घ्यायचं, देवच काम येईन आणि देवच साथ देईन.
हा ना, खरंय, लयच भारी, मस्त फुलं बिलं झाडं लयच लक्ष ठेवता वाटतं.
सगळं लक्ष असतं माझं इकडं चौकट कॅमेरावाने बंग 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 बंग.
हा ना, आता मैत्रीण आहे म्हणून सांगते, थोडं पोरीवर पण लक्ष ठेवा.
हा बोल ना ग, काय ग नंदनी?
काय गं, म्हणजे माहिती नाही का तुम्हाला?
अगं मला माहित नाही, तुझ्या तोंडाने ऐकू राहिले मी.
आता कसं सांगावं तुम्हाला, मला सांगायलाच कसं तरी वाटतं.
झालं काय नेमकं ते सांग, नाही तर मला बसून द्या उगाच.
ती आता गेली कॉलेजला गेली, कुठे गेली?
कॉलेजला गेली निकिता?
बोलली सुद्धा नाही, रस्त्यात भेटली मला तर.
बाई तुझ्या संग बोलली नाही?
हा, बघितलं पण नाही तिने.
हा का?
आणि असं ऐकलंय मी, चार चार पोरं घेऊन फिरती.
काय?
हा.
चार चार पोरं?
हा, मग असं बी ऐकलं की ते मित्रांचा ग्रुप आहे नाही का? मग नुसतं पोरांचा ग्रुप असतो, पोरी पण पाहिजे ना त्याच्यात.
हा का?
पोरींचा ग्रुप असतो, पोरींमध्ये जावा, पोरांमध्ये कुठं. म्हणे एकासोबत येते गाडीवर बसून, एकासोबत जाते. आता मी ऐकलं दोन तीन ठिकाणी, मी म्हणलं हे खरं आहे का खोटं आहे, माझ्या मैत्रिणीला जाऊन विचारते म्हणलं.
बाई तू माझी जवळची मैत्रीण आहे म्हणून तुम्हाला सांगू राहिली, मला याच्यातलं तर काही माहीत पण नाही, मी माझ्या डोळ्याने पाहिलं पण नाही बाई.
आता मी कुठं पाहिले?
हा, वरची वर खबर भेटली असेल तुला, आहे का नाही?
हा, आता लोक सांगायला आता बोभाटा करायला काय साधं आहे का?
बाई मारणाऱ्याचा हात धरता येतो, बोलणाऱ्याचा तोंड नाही धरता येत.
पण कसं असतं, थोडं असलं लोक वाढून सांगतात.
हा, एवढं असलं की एवढं करते.
म्हणून आहे ना तुम्ही दाबा पोरीला थोडं आहे ना, झालं असं शिक्षण तर घरातून कर म्हणा, आता कुठं जाऊ नको.
तिला आहे ना, तिला तिचं कॉलेजच बंद करावं लागणार आहे नंदनी. मी आता बघतो.
हा, लक्ष ठेवा जरा, आणि तिला पण जरा हाताखालून काढा, हे बरोबर नाही, तुमचं नाव नाका पण ना.
मा नाका पण नाही, सगळ्या गावात थुतू होईन माझी.
मग आत्ताशी दापलं ना तर ती उद्या काही वाईट नाही हे करायची काय म्हणतात त्याला?
मग बरोबर आहे, बरोबर, पळून फिरून जाणार नाही म्हणजे नाही का?
हा, काय निर्णय घेतला तिने चुकीचा, गेली निघून.
हा, कोणाचं ऐकून हा चव जायची धन.
एकुलती एक लेक आहे तुम्हाला, हा पोरं नाही, काही नाही, काही नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. काहीच नाही बाई, तेवढीच पोरगी.
तेच ना, मी ऐकलं, मला कसं तरी झालं, मला कधी सांगू बाई बाई.
आणि वय तुझ्या संग बोलली नाही बाई ती खुशाल.
नाही, आता इथं भेटली तुमच्या दारात.
जापायची ना तू तिला.
आता मी माझी गडबड हेच सांगायला मी येत होती, पण तिला तिला काय घाई झाली बाई, लय उशीर झाला कॉलेजला जायचं. आता शिक मला वाटतं 9 वाजलेत सकाळचे.
आणि एवढ्या लवकर कॉलेज तर 10 वाजता असतं का, एवढ्या लवकर कसं काय गेली करत आज?
आता पोरगी तुमची आणि विचारता.
अगं ते नाही म्हणत मी, घरात सुद्धा नाही संग एवढं बोलली नाही बरं का, लयच गडबडीत सणकण गेली गाड्या निघून असती.
हा, मग ना लक्ष ठेवा.
हा
मी काय म्हणते, आले ना फोन चेक करायचा.
बरं बरं. हम्म.
हा, कुठं जाती, कोणाशी बोलते, ते व्हॉट्सअप सगळं चेक करा, लक्ष ठेवा.
बोलती हा, सगळं चेक करते.
बॅग उचकून बघायचं काय असतं, आजकालच्या पोरी सिगरेट पिते.
हा बाई.
हा, असं माचीस बिचीस भेटली का कानाखाली वाजवायची जास्त.
बाई अगं मला एकदा काही भेटू दे, अशी धुते ना तिला निबार ठोकीते.
हा, जरा हाताखालून काढा मग सुधरण.
चा हा ये.
येऊ का? हा, थोडं लक्ष ठेवा ना, जाईन वाया.
नाही नाही, मी आहे ना. हा ये.
चालतंय, येते मग.
बाई नंदनीने सांगितलं हे सगळं खरं आहे बरं का, पण ती पण मला सांगायला आली, एक जवळची म्हणून सांगायला आली ना मैत्रीण. मी पण बघते ते निकीकडे येऊन दे तिला, दाखवते मा कचका काय आहे ते. नंदनी संग बोलली नाही माझ्या मैत्रिणी संग. पाहते आता तिच्याकडं. आली बाई निकी. ए इकडे इकडे, इथं बसलेले मी.
काय?
काय ग?
घरी जाते ना, लय दमले मी.
घरी जाते न दारी जाते नाही का ग? कॉलेजला एवढ्या सकाळी गेली हा, आणि एवढा उशीर येतात का कॉलेजवरून? आणि इकडे ते मोबाईल पासवर्ड सांग किती याचा,
सांगते ना.
सांग मला किती.
1 1 1.
बॅग दाखव आणि इकडे चल.
काय झालं हिला? बॅग कशाला?
तुला काय करायचं?
अगं काय झालं मम्मी तुला?
काय झालं म्हणजे? काही बघत आहे ना तो काय कारच नाम आहे, काय काय करते कॉलेजला जाऊन लपडे झुपडे.
अगं बाई, लफडे? मी कोणते लफडे करते?
आणि पर्स फिर्स काय लागे काय नखरे तुला?
अगं कॉलेजमध्ये फंक्शन होतं ना,
कायच फंक्शन होतं कॉलेजला?
ते आम्ही नाटक करू राहिलोत ना, म्हणजे त्या स्टोरी टेलिंग ते त्याच्यासाठी मग हे केलं, मी पर्स घेऊन गेले ते.
हा, आणि तू काय चाललं, तू काय भानगड आहे? हा? काय का आणि कोणच्या बरोबर फिरती तू इकडं तिकडं? हा? सोडायला न्यायला न्यायला कॉलेजला कोण तू हे कोण करतंय सगळं? हा?
कोण करतं म्हणजे बसने जाते मी
कधी बसने जाते तू?
सकाळी, आणि येताना पण बसने येते.
बस नाही येते का? मला कशी दिसली नाही बस मग ते?
तुला माहित नाही का? अगं तिकडं आहे बस स्टॉप, का इथं थोडी आपल्या घरापाशी दिसायला.
लई बोलू राहिली बाई तू तर, चर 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 भाजलं लवंगी मिरची म्हणे. हा? मला आहे ना तो लक्षण आहे ना बरोबर नाही वाटू राहिले आता.
हिला काय झालं असेल?
मला काहीतरी डाऊटच आहे तो नाही तरी.
डाऊटच आहे?
हा डाऊट आहे तो.
कशाचं डाऊट आहे?
म्हणजे कॉलेजला एवढी एवढी पडापड पडपड गेली तू, हा एवढ्या उशिरा आली, हा काय भानगड?
अगं प्रॅक्टिकल होतं माझं.
आणि हा ती सकाळी माही मैत्रीण भेटली तुला, तू ती संग नाही बोलली का मग?
ती का मला दिसल्याने झालते बरं का, पण मी लय घाई घाईत होते, म्हणलं नको बोलायला, लय टाईम होईल बरं.
ते दिसल्या म्हणे मग म्हणजे काय ते काय भूतबीत होतं काय तुला दिसल्या म्हणे म्हणती? हा
अगं माझं लक्ष नव्हतं,
कुठं लक्ष आहे तो, ध्यान कुठं आहे, कोणावर आहे?
प्रॅक्टिकलला चालले होते मी, त्याची गडबड होती मला.
का पाहिला एखादा बॉयफ्रेंड तिकडं तू?
बॉयफ्रेंड?
हा
मला काय गरज पडली आहे असे धंदे करायची?
मला आहे ना तो आहे ना लग्नच करावं लागणार आहे लवकर आता, तुला आहे ना ठेवायचीच नाही मला.
अगं शिक्षण चालू आहे माझं.
शिक्षणाच्या नावाखाली दुसरंच कोणतं शिक्षण करत असन? मला आहे ना तुझी ना आता भीतीच वाटायला लागली.
भीती वाटायला लागली? मी काय बुदबुदीत काय?
हा तुझे तो कॉलेजच बंद करावं लागणार आहे मला आता, तुला आहे ना अजिबात जाऊन देणार नाही. स्वयंपाक बिपाक शिक आता, घरातले सगळे कामं. तो टीशी ना मी काढून आणते तो कॉलेजमधून.
असं कसं तू काही निर्णय घेऊ शकते बरं?
घेऊ शकते म्हणजे मी आई आहे, मी काही निर्णय घेईन. तू शिकते काय मला काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं?
नाही नाही, मला शिक्षण करायचंय, मग नंतर बघू लग्नाचं.
आता झालं ना वय मस्त झाली मी 21 वर्षाची.
अगं पण शिक्षण ग्रॅज्युएशन तर कम्प्लीट करू ते मला.
चट नवऱ्याच्या घरी गेल्यावर तो करीन तो जावई. मी
आता करेन का नाही तुला माहिती का?
तुला चांगलाच पाहून द्यायचा, आम्हाला अडाणी भोपळा नाही पाहिजे तुला, समजलं ना? बस झालं शिक्षण तुझं. आता या मोबाईल मधले ना मी ते मैत्र मैत्रीण साईड डिलीट मारते याच्यातून.
कशाला?
कशाला म्हणजे? चल वय घरात आता.
अगं पण झालं काय?
काय नाही झालं. झालं काय करते
काय नाही झालं? काय नाही झालं मग तू कसं काय माझा आज मोबाईल घेतला पहिल्यांदाच, माझी पर्स घेतली?
तुझ्या ना काय गोष्टी ना सगळ्या माझ्या कानावर आलेलं आहे.
माझ्या काही गोष्टी?
हा
कोणत्या गोष्टी?
तुला पाहिलं असंच कोणतरी तिकडं, मला येऊन सांगितलं मला.
तिकडं पाहिलं? कुठं पाहिलं?
तिकडं बस स्टॉप कर, तुला कोणतरी सोडलं होतं गाडीवर म्हणे.
मला गाडीवर?
कोणच्या पोरानं सोडलं होतं काय माहित तुला.
कोण म्हणलं तुला असं?
मला माझ्या मैत्रिणीने सांगितलं, नंदनीने. ऐक नाही तर नको ऐकू आता.
तिने सांगितलं?
हा.
आणि तिने कधी बघितलं मला कोणासोबत?
मला ते नाही माहिती. ती ती तशी काय सांगायला मोकळी नाही पाहिल्याशिवाय. मग
अरे देवा, ए बाई, असं काही नाही. चल बर तिच्याकडं, तिच्याकडे जाऊन खरं खोटं करू, काय आहे काय नाही ते.
दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी लगेच होईल.
हा चल.
तुला लगेच पितळ आहे ना, उघडं पडन.
अरे मग काही पितळच नाही तर कुठून उघडं पडन?
बरं चल ना विचारायला मग.
हा चल.
चल बरं.
चल बरं. काय म्हणली तू माझ्या आईला?
ए धावू नको तिला लगे सांगितलं तर.
अरे मग मला खरं खोटं करून दे ना, काय आहे काय नाही ते.
काय आलं?
काय झालं म्हणजे तू कधी बघितलं मला कोणत्या मुलासोबत?
बघितलं नाही म्हणजे, पण मग असं वागायला नाही पाहिजे ना तू. एकुलती एक लेक आहे माझ्या मैत्रिणीला.
मग चल
हा, चांगलं वाटतं का तसं?
अगं पण काय वागले मी ते तर सांग
चल.
काय वागली?
मला.
एक पोरग सोडायला येतं, एक घ्यायला येतं, कोणासोबत हिंडती, कुठं जाती मग?
मी?
नाही तो भूत फिरत असेल.
अगं तू बघितलं का तुझ्या डोळ्यांनी?
नाही.
तू नाही बघितलं मग कस काय माझ्या आईला काही पण सांगती?
मग सांगायलाच ना, जवळची मैत्रीण आहे माझी.
अगं जवळची मैत्रीण, पण मी असे काही काम केलंच नाही ना.
बघ ना किती आरडा वाडा घासा कोरडा आहे बाईचा.
आता मी पण आहे ना, मला कोणतरी येऊन सांगितलं म्हणून म्हणून मी ना हिला जाऊन सांगितलं.
ऐकलं का?
आणि मला लांबचं कोण नाही, तुमचे ते नाही का चुलत दीर, ते बाबड्या, हा त्याने सांगितलंय असलं असलं प्रकार आहे.
हा का? बाबड्याने सांगितलं का?
काय म्हणले ते?
हो नंदिनी मॅडम, काय करता?
काय नाही, बसले आपल्या फोनमध्ये टाइमपास.
बसले?
हा
ते नाही का आमची ती भाऊजाई, तिची पोरगी नाही की ती निकिता,
हा, ते शांतबाई मैत्रीण आहे माझी.
तुम्हाला काय माहिती आहे की नाही?
नाही हो.
हा, ती निकी पोरगी ती लय चालू आहे ती पोरगी तिच्यावाली.
हा,
हा, सगळं आमचं आता भाऊ सगळ्या अख्ख्या गावात नाक जातात काय काय ना भाऊ. चार चार तिचे गर्लफ्रेंड आहेत का ते?
बॉयफ्रेंड.
हा, बॉय फ्रेंड का गर्लफ्रेंड मला काही येत नाही भाऊ. ते चार चार पोरां सगळं जाते ती गाडीवर बसून.
अरे बापरे,
हा, दररोज बघतो मी, सोडवायला वेगळेच येते पण तिला आणि घेऊन जायला वेगळे जाते तिला घेऊन.
अगं बाई, असं काय?
हा, अहो हे आता आहे ना, हे भाऊ पोरगी का आता हे आमचं सगळं नाक घालीन भाऊ.
ती
भावकीतलं आता भावकी पैसे झाला हो.
हा ना, शेवटी भावकी ना, तुम्ही चुलत का असा ना, पण तुमची चुलती ना.
हा चुलत. हा पहा ना राव, काय लय बेकार पोरगी.
पण ती वाटत नाही अशी पोरगी बघू.
अहो तुम्हाला काय सांगायचं, 24 घंटे तिचा फोन चालूच, पोरा सगळं धिंगाणे काय घालते, कुठं काय करते, कुठं काय करते.
बाई बाई, मग तुम्ही तुमच्या बहिणीच्या कानावर घाला ना.
नाही नाही, तिचे ना आपले भांडणं आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलं मी. तुम्हीच तिला सांगा समजून जरा नीट नेटकं जरा त्या पोराला दाप म्हणावा जरा, होईन काय लोचा म्हणावा.
हा ना, नाही बरोबर आहे.
हो, चार चार पोरं सगळं हिंडती म्हणल्यावर.
हा ना, मग सोपं आहे का?
हा, अहो कंटिन्यू कुणी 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 पोरं येतातच, जे ओळखीचे नाही ते पोरं येतात, कॉलेजचे पोरं तिच्याकडं.
हा ना? बाई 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 बाई.
सकाळी तिला गाडीवर घेऊन जाते. आता परवा दिवशी ते चौघ जण वेगळेच होते आणि काल दुसरे दोघं जण वेगळे होते आणि आज दोघं जण वेगळे दिसले.
पण मला तर वाटतं तिला बस लावलेली यायला जायला.
नाही नाही, ती मोटरसायकलीवर जाते ती.
हा का?
हा, ते कॉलेजचे पोर येतात आणि तिला घेऊन जाते. काय गळ्यात काय हात घालती, कुठं काय करते काय भो.
अरे देवा, असं होय.
हा, गळ्यात पडते अशी अशी हात ठेवून आणि ते नंतर मुके घ्यायची राहते भो.
आणि नाही ना, पण हे असले येत असन जात असन लोक बघत नाही का गावातले?
आणि मग किती का लोक बघत येत ना, तिला कळायला पाहिजे ना तिला बी, पोरीला दापाव का नाही हो.
किती चव जात असन. मग आता मग हे काय बरोबर आहे काय असं?
हा, टाक म्हणाव ती पोरगी भाजून तिचं कर म्हणाव येडवाकडं. हा
नाही मग काय अशा पोरी ठेवून काय उपयोग आहे घरात?
हा, सारी बदनामी चालली, ती पोरगीच लय चालू आहे हो. काय सांगायचं वहिनी तुम्हाला, लय म्हणजे लय खतरनाक पोरगी होती.
बर. नाही, मी माझ्या मैत्रिणीच्या कानावर घालते, जरा पोरीवर लक्ष ठेव म्हणते.
हा हा, खरंच सांगा बरं का तुम्ही.
हा चालतंय.
हो, लय फालतू पोरगी निघाली ती. येऊ का मग वहिनी, तेवढं सांगा.
हा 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 सांगते.
हा.
असं म्हणलं त्यो.
असं म्हणलं बाई तो बाबड्या, आणि तू पण लगे आली मला सांगायला काय काय वय.
हा आता माझ्या मैत्रिणीच्या पोरीची एवढी बदनामी करत होता तो, असा असा विषय आहे. मी म्हणलं गावात कोणी बघितलं तर किती बोभाटा व्हायचा.
तुला लगे विश्वास झाला.
अगं तुला माहिती आहे का नंदनी, आमचे पहिलेच वाद आहे. त्याने माझ्या पोरचा आहे ना सगळीकडे बदनामी केली, सगळीकडे डिंडोरा पिटवला त्या बाबड्याने, माहिती आहे का?
आता हे तुमचे दोघांचे वाद आहे हे तर मला बी माहिती होतं बरं का बांधावरनं, पण ते पोरीबद्दल असं बोभाट करून
हा, त्याला त्याला पाठीपुटी नाही ना काही मेलेला, म्हणून तर असं माझ्या लेकराचा डिंडोरा पिटवतो ना चौकड.
मग काय,
हा म्हणून मुद्दामूनच केला असणार आहे त्यांनी.
अगं त्या भाऊजाईला सुद्धा आरो तुरं बोलतो, बायकोला रोज दारू पितो आणि रोज ठिशीतो बायकोला, कोणाचीच इज्जत करीत नाही तो बाबड्या घरात.
हा का?
हा
पण तुला लगेच विश्वास झाला ना, पोरगी तशी आहे म्हणलं का लगे पोरगी तशी आहे. तुला जसं माहित नाही, एवढे लहानची मोठं केलं ना तुम्हाला.
अगं त्याने सांगितलं असं ना, मला सुद्धा विश्वास झाला.
तुला पण का?
हा मला पण वाटलं बाई पोरगी अशी वाटत नाही, बस लावली मग पोरांबरोबर कसं काय जात असन बरं.
मग मी बसनीच येते आणि बसनीच जाते ना.
हा
सांगतो तसा तो खरं पटवून सांगतो, म्हणजे कसं लोकांना ना विश्वास बसला पाहिजे असं सांगतो, एकदम
नाही बरं झालं हे तुम्ही तुमचं पोरीचं शिक्षण नाही बंद केलं, लग्न
क्लिअर केलं. मग
लगेच म्हणत होती ती लग्न लावून देते तुझं आणि काय नको आता कॉलेज बंद करायचं तुझं.
लावायच्या आधीच. हा का?
मग
महाधीर आहे ना तो चांगला नाही बाई नंदनी, घरदारी भांडतो. माग त्या लोकांनी त्याला 8 दिवसापूर्वी दवाखान्यात ऍडमिट होता, मरणाची धुतला, याची लावालावी कर, त्याची लावालावी कर, याच्या बायकोला सांग, त्याच्या नवऱ्याला सांग, अशाच भांडणं लावून देतो. मला सुद्धा मी मोठी असून मला आरुतुरं बोलतो बाई तो, काय सांगू आता तुला, माई सुद्धा ठेवीत नाही तो,
हा का?
काय खरं नाही.
लय नालायक माणूस आहे ते बाबड्या.
नाही नाही लय अवघड. नाही पण हे बरोबर नाही ना, आपले भांडण कसले, मग आपण भांडावं कशावर?
मग एखाद्या पोरीची कशाला काही बदनामी करावं, काही बघितलं नाही काय नाही.
मग पुढं नंतर जाऊन तिला अडचण येते ना लग्नाला.
मी तुला एक सांगू का, मी तुझ्या ना तुझ्याकडे ना नक्की दारू पिऊन आला असणार आहे, तुला सांगितलं असणार, त्या जाकीत जाकीत बोलत होतो कोणाला पण काही वचक्यान बोलत होतो माहितीये का?
काय यायचं त्याला, त्याच्या मनात पण लय काळ आहे तसं.
काय माहित बरं झालं.
त्याला आहे ना दाखवते बा कचका आता काय शांताबाईचा माझ्या लेकराला त्यांनी केलं ना बदनाम केलं ना चौकड सोडीत नसते गाड्या नंदनी.
हा चांगला त्याचा काटा काढा आणि म्हणा असं वागू नको, तुझं काय भांडण असं मावशी म्हणा पोरीवर कुठं म्हणा.
अगं ते जळतो, पाटीपुटी नाही बाई त्याच्या काही, त्याच्यामुळे जळतो तो. हा जळणारच ना, किती केलं तर आमचे भाऊबंद आहे ना ते.
बरं
होय.
नाही बाई, बरं झालं ते लवकर कळालं.
मग काय?
तरी मला वाटत होतं तशी नाही, पण ते सांगणाऱ्याने असं हे करून सांगितलं ना.
मी लगेच मम्मीला घेऊन आले, म्हणलं कुणी सांगितलं तुला, त्याच्याकडे घेऊन चल म्हणलं मला.
हे बघ माई पोरगी तशी असती तर ती म्हणली असती मम्मी चल नंदनीकडं, चल याच्याकडं, चल त्याच्याकडं.
नाही बरोबर, खरं खोटं केलं नसतं.
मग
हा केलं असतं का सांग बरं.
नाही नाही बरं सॉरी बरं का, चुकलं माझं पण.
मग
ते काय ना जसं ऐकलं मी तसं सांगितलं आईला. नाही नाही
म्हणून मी काय म्हणते, डोळ्यांनी पाहायचं आणि कानाने ऐकायचं तेव्हा विश्वास करायचा बाई. तसा विश्वास आहे ना कोणाचा कधीच करायचा नसतो.
नाही खरं
मग काय, एकची दोन वाढून सांगत आहेत.
लोक असे डिंडोरा पिटी कोणाचं काय असलं.
तेच ना. मग जाऊ दे आता, शांत व्हा, चला चहा करते तुम्हाला.
अगं शांत काय बाई, डोकं गरम झालंय नंदनी.
होय चला मग थंड
चल.
चल चल.
करते, सरबत करते, चला.